हाय हॅलो नमस्कार. आज मी बनवणार आहे पालकाचं सूप. तर चला तर आपण लगेचच न टाईम घालवता आपण पालकाचं सूप बनवायला घेऊया. हा पालक आहे, तर एक जोडी पालक आहे हा. तर आपण ह्याला स्वच्छ धुवून घेऊया आणि शिजायला लावूया. आणि ही आहे मुगाची डाळ, ही पण धुवून शिजायला लावणार आहे. तर हे दोन्ही वेगवेगळं लावायचे, पालक आणि मुगाची डाळ एकत्र शिजवायचं नाही, दोन्ही वेगवेगळं शिजवायचं. ची डाळ शिजत आलेली आहे मस्त अशी. आणि हा आहे आपला पालक, मस्त हा पण शिजलेला. आता बंद करते गॅस. मी आता हा पालक जो आहे तो वाटून घेतलेला असा गाळ एकदम मस्त. आणि ही आहे आपली मुगाची डाळ, ती पण मिक्सरला वाटून घेतलेली आहे. तर दोन्ही संगती नाही वाटलेलं, वेगवेगळं वाटलेलं, पण हिरवं दिसतंय ते, कारण पालक वाटल्याच्या नंतरच मुगाची डाळ त्याच्यासोबत वाटली, त्याच्यामुळे ते हिरवं दिसतंय. तर आपण आता टाकू याच्यामध्ये तेल. तेल जास्त नाही टाकायचं, मी थोडंसं टाकते. सूपला काय एवढं तेलची गरज जास्त लागत नाही, 1-1.5 पळी तेल बस झालं. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे, तर मी आता ही राई टाकते. राई चांगली तडतडू द्यायची तेलामध्ये आणि टाकते मी. आणि मस्त आता कढीपत्त्याची फोडणी. आणि हा आहे आपला लसूण, काप करून घेतलेला लसूण आता आपण बारीक. आणि आता मिरची टाकते मी थोडी, चवीनुसार मीठ. आणि हे आता आपण थोडंसं हलकंसं हलवून घेऊया. आणि हा जो पालक आहे तो आपण टाकूया. त्याच्यामध्ये अख्खा गरम मसाला पण टाकू शकतो, ज्याला कोणाला आवडत असेल तर. तर मी काय टाकलेलं नाही. आणि आता ही डाळ मुगाची टाकते याच्यामध्ये. आणि हे आपलं पालकाचंच पाणी आहे शिजवलेलं, ते पण टाकूया. सूप आपलं असं एकदम साध्या सोप्या पद्धतीनं बनलेलं आहे, खूप छान प्यायला असंच मस्त लागतं जेवणासोबत, तर म्हणून आज बनवलेलं आहे. आणि आता आपण थोडंसं पाणी पण टाकूया. हे पाणी मी थोडं ॲड करते याच्यामध्ये, कारण सूप कसं पातळच असतं, त्याच्यामुळे आपल्याला पातळ मस्त गरमागरम सूप आपलं पालकाचं तयार झालेलं आहे. साध्या सोप्या पद्धतीनं एकदम झटकीपट असं पालकाचं सूप तयार होतंय, तर नक्की ट्राय करून बघा. पालकाची भाजी जर कोणाला आवडत नसेल तर अशी जर आपण पालकाचं सूप केलं तर लहान मुलांना पण आवडेल, तर नक्की बघा. चांगली उकळी आलेली आहे, तर आता आपण मग गॅस बंद करूया आणि एका बाउलमध्ये काढून घेऊया.
एका बाउलमध्ये मी काढून घेते वाटीत गरमागरम मस्त सूप. आणि त्याच्यासोबत आमचा जेवणाचा मेनू पण बघा. चपाती, भरलेलं वांगं मस्त असं, भेंडी आणि ही आहे शेंगदाण्याची चटणी. तर असं आज आमचं जेवण आहे. तर आणि सूपची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा.